जाऊया, केक घेऊया आणि पप्पा मम्मीला सरप्राईज देऊया.
नाही.
आता काय त्याच्या मनानं चाललंय, मग कोणाला होता काय?
अगं बापरे.
काय तर नवीन म्हणते, काय तर नवीन हे ना आणलंय, कसं काय आणत रेडी कुठलं?
First time cake surprise gift का नाही? अरे बापरे, मी नखरेवाली घालून टोपी, पांढरा ड्रेस घालून निमाई.
ए तू घाल की. अरे मी काय म्हणते, शर्ट घाल.
अगं बापरे, गुलाबी साडी आणि लाल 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 आ दिसते मी भारी, माझं फोटो माझा
चल तू घाल की टी शर्ट.
तिकडे हे दिसतं.
car. Hello guys, good morning, welcome to my new blog. तर आज स्पेशल डे, एक्स्ट्रा ड्रेस
एका दिवसाला
वाढदिवस संध्याकाळी, वाढदिवस संध्याकाळी म्हणजे काय आणताय
आज आहे. हॅपी बर्थडे स्पेशल डेचा, बिना आंघोळीचा हॅपी बर्थडे पप्पा.
नुसतं तर मोकळा हात होईल मग असं. Thank you.
मम्मीचा पण बर्थडे विशेष आहे, महत्वाचं म्हणजे हॅपी बर्थडे मम्मा.
Happy birthday.
अरे हात लक्ष नाही वर. ही बघ तुझ्यासाठी काय आणलंय.
कांदा, अरे वा.
बड़ा हरामी हो बेटा।
Happy birthday.
Happy birthday.
घे लवकर पटकन.
काय देऊ पिठाला घे मग.
दुसरा हात होता.
नेताना घेते ते का?
Happy birthday.
Thank you.
Thank you.
गाणं संपलं.
संपलं.
रुको जरा, सबर करो.
काय नाही,
आमचं बर्थडे झालेला आहे अशा तऱ्हेने स्पेशल.
माझीच अपेक्षा करत जावी घरीच काय तर करून घालून, पण माझा हॅपी बर्थडे म्हणल्यानं कोण नेऊ नका बाहेर.
बाबा रे बाबा रे बाबा, अरे देवा देवा देवा.
जेवायला
तसलं नाही
आता बघू काय करतात साहेब.
आता, तसलं नाही. तू साहेब कशाला म्हणतो, तू पण आता कमवाय शिकलाय, दुकान टाकून घेतलंय, तू म्हणाय पाहिजे चला आज माझ्यातर्फे
नाही म्हणतात तो. हा मग
अरे मुझे चक्कर आने लग गया अब.
हा
पप्पा मम्मीला हॅपी बर्थडेचं काय तरी.
अरे बापरा, कधी दिवस आम्हाला असे नाही की माझ्याकडे गिफ्ट मोबाईल असं कधी येणार का दिवस आम्हाला?
कधी दिवस असे येईल आम्हाला.
तुमच्या हातात.
आमचं एका 10,000 घे, 10,000 बघ केवढा आहे तेवढा. त्यांच्या अपेक्षा अशा आहेत, मग आमच्या अपेक्षा कशा असतील विषय बघा. आज बर्थडे स्पेशल, पप्पांचा पण बर्थडे, मम्मीचा पण बर्थडे एकाच दिवशी.
काय आणायचं काय आज आहे का
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
आज काय आहे का नाही खरेदी?
आज गोडधोड काय का नाही म्हणतात पप्पा.
गोडधोड पप्पाला खायचं नाही, शुगर आहे, त्यामुळं टेन्शन नाही. मग तू काय करणार आहे बघ सांग.
मिसळ पाव करू.
मिसळ पाव म्हणतात.
मिसळ पाव त्याला मी मटकी घातली नाही भिजत.
नाही, चना घालायचा सकाळ गरम.
छे.
शे.
त्यांना मटकीच करावं पण सांगितलं.
झालं की आता ही भजी बिजी वड्या केल्या.
आज पप्पा मम्मीचा बर्थडे, तर अजून प्लॅनिंग काय नाही, केक बिकचं काय प्लॅनिंग नाही, पण मी जाताना घेऊन जाणार सरप्राईज. तर आता 6:30 वाजून गेलेले आहेत, तर थोड्या वेळानं जाऊया, केक घेऊया आणि पप्पा मम्मीला सरप्राईज देऊया. त्यांना माहिती नाही मी केक घेऊन येणार आहे, म्हणजे त्यांच्या असं मनात पण येणार नाही की मी केक घेऊन येणार आहे. फर्स्ट टाईमच मी पण सरप्राईज गिफ्ट देतोय. बघूया कसं वाटतंय काय.
भाई पैसा हो तो क्या कुछ नहीं हो सकता है.
अगो बाई,
पप्पांना माहीत नाही का? बस पप्पांना माहीत नाही,
दुसरं काय आणलंय?
काहीच नाही. ही पप्पांना माहीत नाही मी कसं तर आणलेलं आहे. गपचूप हळूच चला सामान घेऊन येऊ पटकन. लवकरात लवकर आवरावे हीच माझी विनंती आहे.
होय,
त्यांचं अजून होते का नाही?
काय नाही आलेलं आहे आता, करा बनवाने असं म्हणते. आता काय त्याच्या मनानं चाललंय, मग कोणा आता काय
अगं बापरे,
काय तर नवीन म्हणते काय
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
काय तर नवीन ह्यांना आणलंय, कसं काय आणत रे आयडिया कुठलं? हा, एवढा मोठा कशा केक खाणार हो?
एवढा मोठा अर्धा किलो आहे,
मग अर्धा किलो कोण खाणार केक एवढा?
बारका मीच खातो घेऊन.
हा होय, आतली मग खालची सांगितलं असेल खालची.
अगं बापरे, हिला लगेच ही बस नाही की फालतूगिरी.
मग कशा
मी पहिले असं केलेलं वा ए
म्हणे की
You very chalak bro. बहुत चालाक.
माझी पहिली कमाई.
मग ते आहेच की मग माझंच आहे. याने मी सांगितले की first time cake surprise gift.
हा पहिली कमाई म्हणा माझ्या लेखाची.
बघा मग हां, आपण सांगून करत नाही काय, नुसतं एक वर्षाच्या अगोदरच सांगत नाही असं.
बघा, मनात असेल तर सगळं होतंय. मग मग
मग
बघा तुम्ही तू 4 वर्ष जर नोकरी करतोय बघा.
मग
मस्त जोक मारा रे, या हस रे हलकट हस.
बघा, शिका.
बघा, सरप्राईज द्यायचं कळतंय का?
व्हिडिओ कॉलवर चालू आहे बर्थडे गिफ्ट.
बघा.
परत माझ्या मनात होतं आपली इच्छा आहे तर करून टाकायची पटकन, सुट्टी द्यायची नाही.
बारका नाही पाहिजे बरं
बारकाच आहे एकदम छोटा नाही. अरे बापरे, मी नखरेवाले घालून टोपी, पांढरा ड्रेस घालून निमाई.
ए तू घाल की. अरे मी काय म्हणते, शर्ट घाल.
अगं बापरे, गुलाबी साडी आणि लाल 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 आ दिसते मी भारी, माझं फोट माझा
चल तू घाल की ते शर्ट.
कुठलं हे चांगले कुठले तिकडे.
कार. अगं बापरे, चिकने.
चला चला पटकन
चला चला
चला घ्या बस चला.
चला चला गाईज, आवरलेलं आहे आणि गरमी एवढी व्हायला लागली का विचारू नका. तर इथं मम्मी आवरलेले आहे, पप्पांचं झालं का नाही काय? पप्पांचं आवरते ना, पप्पांना लय उशीर लागायला लागलाय.
मला दे पंचपाळा समय समय.
पंचपाण बाकी चला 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 लवकर चला, किती उशीर कराल माणसांनी.
लय उशीर झाला,
चला
लय उशीर झाला.
ठीक आहे, पंचम पाळम.
तिथला टावेल गेला कुठं?
चला
आता टावेल घेतो.
इथंच ठेवलेलं मी.
पॅन्ट तुला घे जीन्सची बसताय बघा, नाही पदर दे एक दिली तशी.
चला पप्पा पप्पा तर बसलेले आहेत, अजून मम्मी येते. आणि केक आणलेला आहे असा पिवळा गुलाबी मिक्सअप सगळा मस्तपैकी. चलो अजून येतेच येईल लवकर.
चला घे चला घे, पाहुणे 10 वाजल्या.
लेडीजला आवरायला ना खूपच टाईम, नाही तर पप्पा मागणं आवरून रेडी झालं.
हा आम्हाला 5 मिनिट लागत नाही,
अरे बापरे, चला
तर त्यांचा सुरू झाला.
साहेबांना बाहेर कोंडले नाही तर केकच्या नादानं दंगा केला असता गड्यानं.
आहे रे बास बाय बाबा.
चला ओवाळणी सुरू आहे इथं आता. अरे बाप रे बाप, इथं ओवाळणी टाकायला लागते काय मग आता?
दिवाळी असते, दिवाळी असते.
असा यार मुळाप झाला मम्मी जरा घाबरा, चिची चिची करून काय उपयोग आहे.
बस.
बसा, दोघांचा बड्डे. अरे बापरा, happy birthday to you, happy birthday to you, happy, अरे बापरे, हॅपी बर्थडे डिअर papa mummy, happy birthday to you.
happy थांब, मी खात नसते ते, मी खात नसतो ते.
अरे बाप रे बाप, हा एन्जॉय खा.
तुला जर
त्याच्यात पप्पा एवढा आवडीन आणि द्या. अरे बापरे, हा
साडी लाव, चल
साडे लाव झाला.
चल चल
काय झालं?
फोटो काढतो ना.
<laughs> फोटो काढायचा आहे बाबा.
चल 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 चल, या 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 इथं इकडे चल या या.
चल चल, आजा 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 आजा, इकडे ये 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 ये.
अरे बाप रा,
हा, चला चल, बस खाली, खाली बस, बस खाली.
हा बस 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 बसा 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 बसा.
हा बसा बसा खाली, खाली बस, बसा खाली, खाली बस, खाली बस. ते उतरते खाली ये
अरे ते बसता येत नाही ना ते एवढ्या जागेत.
बसता येते. या चल इकडे, चाल येता या बा.
ये इकडे, ये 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 ये, आजा आजा आजा. चल ओ ये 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 ये.
चल चल वर. चल बस.
<laughs> किती अपदा. अग बाप रा.
काढ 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 लवकर. हा काय करू नका.
ही आहे पप्पांचं प्रेम. अरे बाप रे, का ना? अरे खजवा खाजवा, कुठं खाजवा. अगं बाप, इकडे बा असं की बघू जीप किती बाहेर काढला का बघा ना. <laughs> एवढं आहे,
ठेव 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 बाबा, ठेव बाबा, बाया ठेव ठेव वर बा.
अवघड आहे यार.
व्हिडिओ तयार कर.
हा वा वा.
फोटो काढतोय की. झालेला आहे.
चला दे त्याला तुकडा एक, त्याला एक तुकडा दे बारका,
ओके, तुकडा द्या
चल ये,
लय देऊ नको.
थोडा, ते एकदम बारीक किंचित नका ना.
धर धर ये.
तिकडं चाललं तिला स्टिकसाठी. उद्या देते, आज नाही.
उद्या ते आज नसते, उद्या रविवार आहे.
10 वाजत आलेले आहेत. पटकन आता जेवूया आणि मग मस्तपैकी ताणून देऊया, झोपूया. चला, आज स्पेशल
अजून काय ठेवायला राहिले का त्यात?
बटाट्याची भाजी आहे, पुरी, मिसळ आमटी, वरनं लिंबू मारून कांदा, कोथिंबीर, चमचा.
भात ठेवाय काढून
काय यायला बड्डे म्हणजे एन्जॉय चालू आहे म्हणा की. चला जेऊया आणि परत मग तुम्हाला भेटूया. आगा बापरे.
चला.
चला. बसला का? बसला. आता मी कसं झोपायचं इथं?
तिकडे काय जाऊन बसवा ना.
मागड दोंडी.
हा वा, सारखा नुसता लांबून उड्या मारतो.
हा तुझ्या मारे. का काय झालंय? झोप तिथं उशीर निवांत. हा हाय, मी इथंच आहे. ब्लॉगला संपवायचं आहे का म्हणून पाय उचलते बघा. हो हो. ब्लॉगला इथंच संपूया. जर तुम्हाला ब्लॉग आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. अरे बापरे, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तब तले बाय बाय. अरे बापरे, बाय.